आदित्य ठाकरे आणि त्यांचे काही लोक आले होते आणि मग अचानक काय झालं मला काही कळलं नाही, परंतु ते सगळे उठून गेले. आतमध्ये नंतर बाहेर मला आपले जाधव साहेब,
भास्कर
भास्कर जाधव,
जाधव
भास्कर भास्कर.
भास्कर जाधव, भास्कर जाधव.
भास्कर जाधव साहेब, अरे म्हटलं तुम्ही काय गेलात बाहेर? कारण तुम्ही बाहेर जर गेलात असे शपथ नाही घेतली तर सभागृहामध्ये तुम्ही कामकाजात कसं काय भाग घेणार? शपथ घ्यावीच लागेल, तोपर्यंत सभागृहात तुम्हाला बोलता येणार नाही. ते म्हणजे मग आम्हाला काही कल्पना नाही, ते बाहेर गेले. आता एक आहे, कदाचित ते उद्या ते शपथ घेतील आणि उद्याही शपथ नाही घेतली तर मग जे अध्यक्ष निवडले जातील त्यांच्या चेंबरमध्ये सुद्धा ते शपथ घेऊ शकतात.
पण त्यांचं म्हणणं आहे का ईव्हीएम वरती आमचा संशय आहे, मरकटवाडीमध्ये जी काही घटना घडली त्याचा निषेध म्हणून आम्ही शपथ घेतलेली नाही.
ठीक आहे, पण मग तो एकच दिवस ना, आजच, रोज तर करता येणार नाही. जर सभागृहामध्ये भाग घ्यायचा असेल तर त्यांना शपथ घ्यावीच लागेल, तरच ते सभागृहामध्ये कामकाजामध्ये भाग घेऊ शकतात. आज नाही तर उद्या, आणि उद्या नाही तर मग अध्यक्ष जे निवडले जातील त्यांच्या चेंबरमध्ये.
भुजबळ साहेब, तुम्ही ज्येष्ठ सदस्य आहात, अशी घटना याच्यापूर्वी कधी झालेली आहे का आणि किती संविधानिक दृष्टीने किती योग्य वाटतं तुम्हाला असा निर्णय घेणं?
सर, अजित पवारांना
आणि मला आता आठवत नाही, असं काही आठवत नाही. शपथ घेतात आणि नंतर मग काय, जेव्हा कामकाज सुरू होतं त्यावेळेला जो काही आपल्याला जे काही बोलायचं असेल, निषेध करायचा असेल ते करतात.
सर, अजित पवारांना क्लीन चिट मिळालेली आहे. विरोधकांचा आरोप आहे की सत्तेत आल्यानंतर, शपथ घेतल्यानंतर अशा प्रकारे क्लीन चिट
पण सत्तेचा काय प्रश्न आहे? तो कोर्ट आहे, ते कोर्टाने सोडलं त्यांना.
नाही, पण विरोधक असं म्हणतायत की सत्ताधाऱ्यांकडे सर्व यंत्रणा आहेत, तो आधी स्वच्छ करायचं.
आरोप करणारे पण एकाच घरात आणि आरोप ज्यांच्यावर आहे ते पण एकाच घरात का?
कोण?
विजय वडेट्टीवार असं म्हणतायत की सर्व यंत्रणा भाजपकडे आहे, भाजपच्या घरात गेल्यावरती स्वच्छ होतात, बाहेर पडल्यावरती अस्वच्छ होतात, असं विजय वडेट्टीवार म्हणतायत.
हा, असं त्यांना वाटतंय, पण ते खरं नाही. कोर्ट कोर्ट आहे आणि कोर्टाने त्यांना जर निर्णय दिला असेल त्यांना कोण ऑब्जेक्शन कसं काय तुम्ही घेऊ शकता? ते एखाद्या मंत्र्यांनी जर काही केलं असतं तर गोष्ट वेगळी.
मंत्रिमंडळ विस्तार आणि खातेवाटप आणि मंत्रिमंडळ विस्तार सर्व सुरळीत पार पडेल असं वाटतंय का तुम्हाला?
कधीपर्यंत अपेक्षित आहे?
आणि काय अनेक खात्यांवरनं वाद आहेत किंवा?
हे बघा, एक पक्षाचं सरकार असलं तरी सुद्धा आपापसामध्ये जे आमदार आहेत ते चढाओढ सुरू असतात त्यांची. आता हे तीन पक्षाचं सरकार आहे आणि सगळ्यांना सांभाळून घ्यावं लागणार आहे मुख्यमंत्र्यांना. त्यामुळे चर्चा करून हा प्रश्न लवकरच सुटेल 5-7 दिवसामध्ये.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.